आज आम्ही चाललोय माझ्या फेवरेट प्लेसवर आणि ते कुठे आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवते. तर आज आम्ही फॅमिली तिथे चाललोय. आणि चला तर मग जाऊया आपल्या त्या फेवरेट प्लेसवर आणि तो प्लेस कोणता आहे हे मी तुम्हाला पण दाखवते. चला मग. अशी एंट्री अशी आहे. हे ज्यांना ज्यांना ठाण्यामध्ये राहतात वसंत विहारमध्ये त्यांना कळलंच असेल कुठे आलोय. तर चला आता.
उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
क्षणोक्षणी
सोबत स्वामी, दाखली स्वामी, घेतो मी पाठी भरती स्वामी.
खरं खोट घाव आपले जखमा माझ्या.
आणि ना आता आम्ही मग उपवनला आलो आणि उपवनला माझे बेबी पण आलंय. हा ना बेबी, तुला काय बोलायचं? तुला उपवन आवडतं?
मम्मी आता उपरला आलोय, मला भीती वाटते खूप याच्या आतमध्ये जायची.
पण पाण्यामध्ये तर जायचंच नाही आपल्याला, मग कशाला भीती वाटते?
आता मला आता या लोकांनी
आणि इकडे पप्पांनी काहीतरी आरूसाठी खाऊ आणलाय.
मस्त आहे
वा, काय आणलंय पप्पा?
फ्रूट.
फ्रूट आणलाय आम्ही. आता आम्ही असं फ्रूट एन्जॉय करत मस्त
याच्या खाली काय आहे?
उपवनचा व्ह्यू बघत दाखवते तुम्हाला सुद्धा व्ह्यू.
चे झाले बोल, अलगुजवाजे खोल, कस्तुरीचा येई पूर, सावरू कशी मी तोल बावर.
आमची छोटीशी पार्टी चालली आहे.
त्याची त्याची गाडी दाखव थोडं.
आणि तुम्ही इथे कधी उपवनला आलात ना तर इकडे हे दादांचं फ्रूटचं आहे, इथे उभे आहेत हे, यांच्याकडून तुम्ही एकदा नक्की इथे समोर
भूक लागली हा.
तू खाली टेकू नको.
तुम्ही नक्की ट्राय करा. आणि इथे आमचं काय चाललंय बघा.
हा, एक दे.
कसं लागतंय आरू, खाऊन दाखव.
ठीक आहे.
हम्म, यम्मी. कसं लागतंय आरू?
ऍपल फक्त
आमची आज छोटीशी पार्टी होती फ्रूटची.
थोडं ना थंड करून टाकला ना त्याने
हे ना आरू?
तर खूप भारी होईल.
बाय.